प्रभाग क्रमांक दोन निवारा येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा संपन्न. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक दोन निवारा येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता आयोजन करण्यात आले होते. कोपरगाव शहरातील निवारा भागातील स्थानिक रहिवाशांनी या सभेला मोठा प्रतिसाद दिला. आमदार आशुतोष काळे यांचे महिलांनी या कॉर्नर सभेप्रसंगी औक्षण करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सभेत कृष्णा आढाव म्हणाले की, कोपरगाव मतदारसंघातील विविध विकास कामे आशुतोष काळे यांनी केली आहे. त्यामुळे जनतेने ठरवलेले आहे की यंदा आशुतोष काळे यांनाच मतदान करून त्यांना मंत्रिपदासाठी राज्यात पाठवायचे आहे. या सभेसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
या ठिकाणी दादांचं जे आमच्या भगिनींनी औक्षण केलं, खरोखरच म्हणजे दादा या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल की औक्षण म्हणजे आपली हा विजय आहे व या विजयाचं औक्षण या महिलांनी या ठिकाणी केलेलं आहे. कारण आजचा हा आपल्या संस्कृतीतला खूप असा पवित्र दिवस एकादशीचा, की कुठलंही शुभ कार्य ह्या दिवसापासून आपण लग्न कार्य, साखरपुडे, वास्तुशांती हे सर्व आपण या दिवसापासून सुरू करतो. तो खरोखरच या ठिकाणी आपल्या विजयाची नांदी या महिलांनी दिलेली आहे व त्याचं कारणही तसं आहे. आपण आतापर्यंत बघितलं असेल की राजकारण करत असताना बहुतांशी प्रतिनिधी आपण बघितले, त्यांनी दिलेले आश्वासन आपण बघितले, परंतु त्या आश्वासनात व त्या कामात फार मोठा बदल आशुतोष दादांच्या रूपाने आपल्या पूर्ण कोपरगाव शहर तालुक्याला बघायला मिळालेला आहे. कारण राजकीय मुद्दा हा बहुतांशी राजकीय हा प्रश्न सुटू नये, आपल्याला वारंवार याचं भांडवल व्हावं म्हणून हा मुद्दा एक प्रकारे खितपत पडलेला असतो. परंतु दादांनी जो आपल्या महिलांचा, या कोपरगाव शहराचा जो ज्वलंत प्रश्न होता तो होता पाणी प्रश्न. दादांनी आपल्या आश्वासनात आमरण उपोषण करून या मायमाऊलींसाठी पाणी प्रश्नावर जे आंदोलन उभं केलं व आपण दादांवर जो विश्वास दाखवला, विश्वास दाखवून आपण दादांना दोन हजार एकोणावीस मध्ये विधानसभेत पाठवलं. सर्वप्रथम दादांनी काम केलं असेल की मायमाऊलींनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला, जो ज्वलंत प्रश्न आहे तो दादांनी सोडवला. कारण पाण्याचं राजकारण दादांनी केलं नाही. दादांचं कार्यपद्धत आहे समाजकारण अगोदर, मग तो कुठल्याही पार्टीचा असो, गटाचा असो, कुठलाही असो, दादांनी एकच ठेवलं की समाजकारण हेच माझं धोरण आहे व असा नेता आपल्या तालुक्याला लाभला हे खूप मोठं आपलं सर्वांचं भाग्य आहे.
हे त्यांच्या शेवटच्या याच्या काळामध्ये ते आजारी असताना त्यांची त्यांनी जी वैद्यकीय सेवा केली, मानसिक समाधान आणि त्यांना जो सपोर्ट दिला, आणि त्याच वेळेस स्वर्गीय काळे साहेबांनी त्यांना राजकारणाचे पैलू, राजकारणाचे मध्ये राजकारणात राहून कसं राहावं, सुसंस्कृत कसं जपावं आणि लोकांचे कामं कसे करावे कोणालाही न दुखावता, याचं नेटकं उदाहरण म्हणजे आशुतोष दादा. त्यांनी इथं आल्यानंतर पहिलं बघितलं पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर शहरातली बेरोजगारी आहे, त्याच्यानंतर शहरामध्ये लागणारे जे सरकारी सिस्टीम आहे ती जी संस्था आहे तिला त्यांनी प्रबळ करण्याचं काम केलं. तुम्ही बघा आज सर्व सरकारी कार्यालय हे नीटनेटके मोठ्या स्वरूपात आपल्याकडे बांधले गेलेले आहेत. पंचायत समितीची बिल्डिंग असो, त्याच्यानंतर मग नगरपालिकेचं ऑफिस असो, त्याच्यानंतर I T I कॉलेजचा हा मोठा प्रश्न होता, बरेच दिवस त्याचं बांधकाम रखडलेलं होतं, ते पूर्णत्वाला नेलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्यासाठी जो संघर्ष केला, त्यांनी जे सुरुवातीला उपोषण केलं त्या उपोषणाच्या काळामध्ये मी त्यांचा एक गाईड म्हणून त्यांना मदत केली असं मला आठवतं का त्यांनी जो उपोषणाचा चंग बांधला, मी आमरण उपोषण करणार, एवढी सोपी गोष्ट आहे का आमरण उपोषण करणं? शरीरावर त्याचे काय परिणाम होते, शरीरावर त्याचे दुष्परिणाम काय होतात हे त्यांना ज्यावेळेस समजावून सांगितलं. आणि आज तुम्ही बघा, दोन तीन दिवस तुम्ही उपवास करा, लंघन करा, शरीरावर तुमच्या त्याचे परिणाम दुष्परिणाम चालू झाले. त्याच्यानंतर त्यांचा अचानक चार दिवस जो माणूस उपाशी राहतो त्याच्या शरीरावर त्याच्या चयापचय क्रियेवर सुद्धा परिणाम झाला, त्याच्यामुळे त्यांची तब्येत सुद्धा खालावली, त्यांची प्रतिकार शक्ती कमी झाली. कोविड काळामध्ये दोनदा कोविड होऊन सुद्धा त्यांनी कोविड सारखं एक उच्च काम म्हणजे नुसतं पेशंट आणले, जेव खाऊ घातले, ऍडमिट केलं असं नाही. त्यांनी डी सी एच म्हणजे डेडिकेटेड केअर हॉस्पिटल, ज्याच्यामध्ये I C U, ज्याच्यामध्ये व्हेंटिलेटर्स, ज्याच्यामध्ये I C you system, तज्ज्ञ डॉक्टर, आपला जो पेशंट सिरियस झाला इथून नगरला जायचा, पण नगरला जाईपर्यंत पेशंट जायचे आपले. मध्ये कित्येक लोकांचा त्याचं निधन झालं, पण त्याच्यानंतर आपलं जेव्हा सेंटर झालं ग्रामीण रुग्णालयामध्ये सगळ्या सुविधा तिथे उपलब्ध झाल्या आणि सगळ्या लोकांचे प्राण वाचले. मला आनंद आहे सांगायला का त्याच्यानंतर एस एच एम कॉलेजमधलं डेडिकेटेड केअर सेंटर तपोभूमीचं, त्याच्यानंतर आपलं इथलं एक सुद्धा मृत्यू झालेला नाही. ही मोठी अभिमानाची बाब आहे. याला खरा मोठा त्यांचा वारसा आहे वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करण्याचा.
त्या बाळाचं जर कौतुक केलं तर बाळ अजून पुढे पुढे जातं. बाळ जर रांगायला लागलं, आई म्हणली चल अजून थोडं पुढे, चल अजून थोडं पुढे, तर त्या बाळाला उत्सव येतो. तसं आता आशुतोष दादांनी फार मोठं काम केलंय. त्यांचे आणि आमचे संबंध सत्याहत्तर सालापासून आहे. फार मोठं काम केलंय, तर त्याची पावती द्यावी म्हणून मला महेश गोसावी आणि सावतारकर यांनी आग्रह केला की आजी तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहे निवाऱ्याच्या, तर तुम्ही दोन शब्द तरी बोला. म्हणून काय त्यांना मी बोलायला आले, नाही तर मी कुठल्या राजकारणात नाही, कशात नाही, पण मी आशुतोष दादांनाच निवडून देणार आणि माझ्या सगळ्या भगिनी पण, माझ्या मुली पण, सगळेजण. कारण का तर कामाची पावती ती, त्यांच्या कामाची पावती त्यांच्या पदरात टाकलीच पाहिजे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा.
प्रथमतः मी बोलेल की करोनाच्या पिरियडमध्ये आपण तीन हॉस्पिटल इथं सुरू केले. एक आपण कम्युनिटी हेल्थ सेंटर जे आपण सुरू केलं ते कृष्णा मंगल कार्यालयामध्ये आपण पहिले सुरू केलं. त्यानंतर एस एच एमला डी सी एच सी तसेच आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण एक डी सी एच सी सुरू केलं. या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये ते हॉस्पिटल नेहमी फुल असायचे. दादांना दोनदा करोना पण होऊन गेला त्याच्यामध्ये, पण तरी मीटिंगच्या याच्यामध्ये की मीटिंग ते कंटिन्युअस घेत असायचे. नंतर ते झाल्यानंतर हे जो करोनाचा पिरियड आहे हा दोन वर्षाचा पिरियड गेला या गव्हर्नमेंटचा. तर मला तर म्हणायचं आहे की बुवा आपला जो विकास झालेला आहे हा तीन वर्षाचा झालेला आहे, ते दोन वर्ष आपल्या थोडे वायाला गेलेत कारण करोनाचा पिरियड होता. नाही तर अजून विकास आपल्या कोपरगाव तालुक्याचा झाला असता, हे मी आग्रहाने सांगेन. बाकी राहिला विषय आता काही मी यांच्याशी बोलत असताना की बुवा समोरचे लोक म्हणतात की बुवा हे दुधाचं किंवा सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, पण कोणी पण असू द्या, दादा असो किंवा कोणी असू द्या, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्यापेक्षा किंवा त्याचं कर्तृत्व काय आहे याला खूप महत्त्व आहे. त्यांनी काय केलं पाच वर्षामध्ये, त्याच्यातले करोनाचे मायनस टू केले तर तीन वर्षामध्येच एवढा प्रोग्रेस झालेला आहे. तर त्या समोरच्या लोकांना मी सांगू इच्छितो की बाबा कोणी पण असू द्या, आपण त्याच्या कर्तृत्वावर मोठा स्वाभिमान संस्थांचं अध्यक्षपद दादांनी आजच्या चांगल्या प्रकारे सांभाळलं, कारखान्याचे चेअरमन म्हणून सांभाळलं आणि बँकेचे संचालक आहेत, या सगळ्या गोष्टी ते समर्थपणे सांभाळत आहेत आणि त्या कर्तृत्वाच्या जोरावरच त्यांना विविध पदं मिळतात आणि पुढं ते जात आहेत. तर असं काही नाही की बुवा काळे साहेबांचे नातू आहेत म्हणून आपण त्या गोष्टी आपल्याला मिळतात, ते तर आहेच, नक्कीच आहे, पण त्यांचं कर्तृत्व त्याच्या त्या जोरावर त्यांना हे सगळे पदं मिळाले आहेत.
येत्या वीस तारखेला आपल्याला मतदानाला जायचं आहे आणि आपण मतदानाला गेल्यानंतर एक नंबरचं जे बटन आहे ते आशुतोष दादा काळे यांचं आहे. घड्याळ ही त्यांची निशाणी आहे. त्या घड्याळासमोरील बटन दाबून आपल्याला आशुतोष दादांना भरघोस मतांनी विजयी करायचा आहे. पण हे इलेक्शन आणि हे मतदान करत असताना आपल्याला डोळ्यासमोर काही गोष्टी आणायच्या आहेत, कारण की आज कोपरगाव शहरामध्ये विविध प्रकारच्या अफवा, काही चुकीच्या गोष्टी पसरवण्याचं काम चालू आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणावीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत जो काही कोपरगावचा विकास झाला आहे त्याच्या मागचं एकमेव कारण म्हणजे हे फक्त आपले आशुतोष दादांनी जो काही निधी महाराष्ट्र सरकार महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जो उपलब्ध केला म्हणून हा विकास झालेला आहे. आपल्या पाण्याची समस्या ही खूप मोठी समस्या आणि काही वर्षांपासून ही समस्या आपल्याला भेडसावत होती, ती सोडवण्याचं काम आशुतोष दादांनी केलं. खरं आपल्याला माहिती आहे की आपल्याला आपण सर्वसामान्य लोक आहोत. आपल्याला जर नुसतं एक आपलं स्वतःचं वैयक्तिक घर आयुष्यात बांधायचं ठरलं तर त्याचं नियोजन आपण दहा दहा वर्ष करतो आणि दहा वर्ष झाल्यानंतर कुठंतरी तुटपुंजी आपल्या पैसे जमा झाल्यानंतर काही बँकेचं कर्ज काढून आपण ते घर बांधतो. मग आपण विचार करायला पाहिजे की आशुतोष दादांनी या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून हा एकशे एकतीस कोटीचा निधी कसा उपलब्ध केला असेल. अनेक खस्ता या निधी उपलब्ध करण्यासाठी आशुतोष दादांना घ्यावा लागल्या, खूप मेहनत घ्यावा लागली, रात्रंदिवस पळावं लागलं, तेव्हा हा निधी इथं उपलब्ध झाला. आणि हे जे पंधरा दिवसाआड पाणी आपल्याला येत होतं ते तीन दिवसाआड आणण्याचं काम हे आशुतोष दादांनी केलं. आपल्याला माहिती आहे रोडची सुद्धा प्रचंड दयनीय अवस्था या कोपरगाव शहरात झालेली होती. आपल्याकडे जर पाहुणे आले तर ते पहिले आपल्याला म्हणायचे की तुमच्याकडे येण्याचा रोड फार खराब आहे. आहे ना ही वस्तुस्थिती ना, बरोबर आहे ना? पण आज तुम्ही कोणतेही पाहुणे आले तर ते तुम्हाला स्वतःच बदल सांगतात. माझ्याकडे पाहुणे आले होते, कालच आले होते, ते सांगत होते की तुमच्याकडं कोपरगाव शहरामध्ये खूप बदल झालेला आहे. आणि मी त्यांना सांगितलं की ही फक्त किमया आशुतोष दादांनी केली आहे म्हणूनच हा बदल आपल्याला दिसतो आहे. मित्रांनो, पण ही निवडणूक जशी जशी पुढे जात आहे तसं तसं खूप काही गोष्टी समोर येत आहे. आता डॉक्टर साहेबांनी आता सांगितलं की चर्चा आशुतोष दादांच्या वारसाबाबत होती, पण मी समोरील उमेदवाराला सांगू इच्छितो की संधी जरी वारसाने भेटली तर कर्तृत्व हे सिद्ध करावं लागतं. आणि या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आशुतोष दादांनी जो निधी आणला, जे काम केलं, त्याच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. पण मला याच्याबरोबर त्यांना आव्हान करायचंय की तुम्ही आशुतोष दादा दोन हजार चौदा अगोदर शिक्षण करण्यासाठी परदेशात होते, त्याच्या अगोदर पुण्याला होते, त्याच्या अगोदर कोळपेवाडीला होते. परंतु आशुतोष दादा ज्यावेळेस शिक्षण घेऊन अमेरिकेतून आले त्याच्या अगोदरपासून हे महाशय राजकारणात आहे. तर मला त्यांना विचारायचंय का तुमचं राजकारणातील कर्तृत्व काय, काय केलंय तुम्ही असं कोपरगाव शहरासाठी का तुम्ही आज या आमदारकीला समोर जात आहे? उलट मी म्हणतो की ते पहिल्या दिवशीपासून एक दोन तीन मुद्द्यांवर चर्चा करताय. पहिली चर्चा करताय मी निष्ठावंत आहे. निष्ठावंतांनी काय होतं, प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या परीने प्रत्येक जण निष्ठावंत असतो. निष्ठेने प्रगती होती का? निष्ठेने फक्त स्वतःची प्रगती करण्याचा फॉर्म्युला त्यांच्याकडे आहे, बाकी त्यांच्याकडे काहीच नाही. दुसरा विषय, तळमीच केलं, तळमीच केलं. अरे तुम्हाला आशुतोष दादांनी नगरसेवक केलं, काळ कोल्हे कुटुंबाने सुद्धा तुम्हाला नगरसेवक केलं. दहा वर्ष तुम्ही या नगरपालिकेत नगरसेवक म्हणून राहिले, त्यावेळेस तुम्ही दहा लाखाचा एक रोड किंवा गटार करू शकले नाही आणि तुम्ही म्हणताय की एकशे एकतीस कोटीचं तळं मी केलं, म्हणजे किती हास्यास्पद गोष्ट आहे. एक सीमा असती खोटं बोलण्याला, यांनी ती सीमाच पार करून टाकलेली आहे. त्याच्यामुळं आपल्याला अशा कोणत्याही भूलथापांना बळी पडायचं नाही. तिसरा एक विषय त्यांच्यापाशी आहे, कमी डमी उमेदवार आहे का? अरे बाबा, तू आमच्यामध्ये, आम्ही आज आठ दिवस झाले सभा घेतोय, भाषण करतोय, दादाही फिरतायत, ताई फिरतायत, मोठे दादाही फिरतायत, आमच्यामधून कोणीच तू दाखवून द्या की आमच्यामधून कोणी म्हटलंय तुला डमी. पण चोराच्या मनात चालणं, आपण जो फायदा करून घेतलेला आहे या काळे कुटुंबाकडून, त्याच्यामुळं त्यांच्या मनात चोरासारखं चालणं आहे तर लोक आपल्याला डमी समजतात काय, म्हणून ते नेहमी त्यांच्या भाषणातून एक स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करतात, मी डमी नाहीये, मी डमी. अरे तुला विचारलंच नाही डमी का नाहीये, कारण की या लोकांचं एक ठरलेलं आहे, यांना डमी नको डुमी नको, यांचं एक ठरलेलं आहे, एक नंबरचं बटन दाबायचं आणि आशुतोष दादाला आमदार करून या राज्याचा मंत्रिपदासाठी तिथं पाठवायचंय. खरं तर मी या भाषणाच्या माध्यमातून सांगतो, काल आमचे सुनील भाऊ म्हटले की आपल्याला आमदार निवडून नाही द्यायचे, आपल्याला आता कॅबिनेट मंत्रिपद या कोपरगाव शहरातून निवडून द्यायचे. म्हणून आपल्या सर्वांना या सभेच्या माध्यमातून विनंती करतो की येत्या वीस तारखेला एक नंबरचं बटन दाबून आशुतोष दादांना भरघोस मतांनी विजयी करावं. आपण सर्व इथं खूप मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
त्यासाठी उपस्थित आशीर्वाद दादा व उपस्थित आपण सर्व मतदार यांना मी प्रथमतः सगळ्यांचं मी स्वागत करते. आज आपण पाहतो निवारा परिसर मध्यमवर्गीयांकरता आपण जो निवारा परिसर काकांनी बांधलेला आहे, तिथल्या सुखसोयी जर पाहता त्या सुखसोयी जर पाहता तर तुम्ही खरंच की त्या काळामध्ये काकांनी छोट्या छोट्या लोकांना घर घरकुल बांधून दिलेले आहे व त्याच्या सगळ्या सोयी करण्याचं काम काकांनी केलेलं आहे. अंडरग्राऊंड गटारी असतील, रस्ते असतील, तसेच तसेच प्रत्येक भाग भागामधले जो सुशोभीकरण करणार जो भाग आहे, राखीव भाग जो असतो तर त्याच्यामध्ये सुशोभीकरण प्रत्येक भागामध्ये केलेलं आहे. आज तुम्ही आपण पाहतो आपण बसल्या ठिकाणी महादेवाचं मंदिर बांधलेलं आहे, त्या ठिकाणी आपण सभा मंडप केलेला आहे, तसंच मुलांकरता खेळ स्टेज केलेला आहे. असे प्रत्येक सुशोभीकरण आपण निवाऱ्यामध्ये केलेले आहे. तर ह्याच्यासाठी जे असे जर सुशोभीकरण आपण दादांनी कुठेही प्रत्येक भागामध्ये जर केले तर खरंच आपले हे पण काम दादांचं खूप चांगलं होणार आहे. तसंच आम्हाला निवारा परिसरातून मला वाटतं की नगरपालिकेला जे उत्पन्न मिळते ते निवारा परिसरामध्ये जास्तीत जास्त संख्येने घरपट्टी मिळते. हे निवारा हे मध्यमवर्गीय जरी लोक असतील तरी हे प्रत्येक मनुष्य हा घरपट्टी पडल्याशिवाय राहत नाही. हे उत्पन्नाचं साधन पण नगरपालिकेला जास्त तऱ्हेने चांगल्या तऱ्हेने मिळत आहे. तसेच आणखी इथे आपण विरंगुळा केंद्र, ज्येष्ठांकरता विरंगुळा केंद्र सुद्धा आपण केलेलं आहे. महिलांकरता व्यायामशाळा केलेली आहे, मुलांकरता बालोद्यान केलेलं आहे. असा हा परिसर निवारा परिसर आमचा छोटासा आहे. छोट्याशा भागामध्ये जी राहणारी लोकसंख्या आहे ही खूप आनंदी आहे. आमच्या भागामध्ये पाच वाजल्यापासून मंदिराचे आता काकडा सध्या काकडा आरती चालू आहे, पाच वाजल्यापासून मग का भजनं चालू असतात, काकडा आरती चालू असते, प्रसन्न वातावरण असतं. त्यामुळे निवाऱ्यातल्या लोकांसाठी मुद्दाम सांगावंसं वाटतं की आपण कुठल्याही पद्धतीने निवाऱ्यामध्ये घर घ्यायचं म्हणलं की लोक आम्हाला म्हणतात निवाऱ्यामध्ये घ्या म्हणून. प्रत्येक जणांची इच्छा असते की चांगल्या सुशोभीकरण केल्यानंतर घर मिळावं म्हणून. तर अशा पद्धतीने आपण जर इथे आणखीन आम्हाला कशाची मदत लागली तर दादा करणार आहेतच, दादा करतील याची मला गॅरंटी आहे. तर आपण सगळ्यांनी मिळून दादांना चांगल्या तऱ्हेने निवडून द्यायचं करावं व मी आमच्या निवाराच्या वतीने व कोयटे घराण्याच्या वतीने दादांना शुभेच्छा देते व माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद ताई.
या निमित्ताने आयोजित आपल्या निवारा परिसरामध्ये एक कॉर्नर सभा, या कॉर्नर सभेच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा कोयटेताई, या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी, तसेच या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व बंधू आणि सर्व माता भगिनी, येत्या वीस तारखेला आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सभागृहामध्ये आपल्या कोपरगाव मतदारसंघामधून आपला प्रतिनिधी कोण असावा हे निवड करण्यासाठी आपल्या सर्वांना मतदान करण्याला जायचं. या कॉर्नर सभेच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना विनंती करतो, ज्या पद्धतीने आपण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला भरभरून मतदान दिलं, मताधिक्य दिलं, तशाच पद्धतीने किंवा त्याच्यापेक्षाही प्रचंड पद्धतीने आपण वीस नोव्हेंबरला मला मतदान करावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. कारण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मी आपण जे काही प्रश्न सांगितले ते प्रश्न सोडवण्याचं वचन आपल्याला मी दिलेलं होतं. सर्वात महत्त्वाचा विषय तर आपल्या पाण्याचाच होता. मागच्या काळामध्ये आपण आठ दिवसात, पंधरा दिवसाआड आणि तेवीस दिवसाआड पाणी बघितलं होतं. आपण तरी इथे राहणारे आपले नागरिक असतील, थोडं पाणी साठवण्यासाठी व्यवस्था करू शकता, पण जे गरीब कुटुंबातील सदस्य आहेत त्यांचे घरं छोटे, त्यांच्या घरासमोर जागा उपलब्ध नाही, अशा ठिकाणी त्यांनी रस्त्यावर पाण्याच्या टाक्या त्या ठिकाणी ठेवलेल्या होत्या. म्हणून या टाक्या हटवायच्या आहे, आपल्या डोक्यावरचा हंडा हटवायचा आहे. मी हे ठरवून त्या निवडणुकीनंतर कामाला लागलो आणि आपल्या सर्व लोकांनी बघितलं असेल पाच नंबर तलाव बघितलं ना, पण तो पाच नंबर तलाव आपण रेकॉर्ड टाइम मध्ये पूर्ण केला. त्याला भरपूर अडचणी आल्या, कारण की राज्य शासनाने एकशे एकतीस कोटी रुपयाची योजना मंजूर केली, पण त्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के रक्कम ही राज्य शासन देत असते, त्याच्यातली पंधरा टक्के रक्कम ही नगरपालिकेला त्या ठिकाणी भरावी लागते. आणि नगरपालिका म्हणजे आपण सर्व नागरिक. नगरपालिकेचं एवढं उत्पन्न नाही तर वीस कोटी रक्कम ही लगेच तातडीने त्या ठिकाणी भरता येईल.
वीस कोटी रक्कम गोळा करण्यासाठी दहा वर्ष लागले असते आणि म्हणून ही अडचण लक्षात घेऊन ती पंधरा टक्के नगरपालिकेची हिस्सेची रक्कम आहे ती सुद्धा मी राज्य शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न करून आपल्या नगरपालिकेला मिळवून दिली. आणि म्हणून एवढ्या रेकॉर्ड टाइम मध्ये आपण पाच नंबर तलाव पूर्ण केला आणि आज आपल्याला तीन दिवसात पाणी देता येते. खरं आपल्याकडे पाणी साठा एवढा झालेला आहे तर तुम्हाला आपण दिवसाडे पाणी देऊ शकतो. करायचं ना दिवसाड पाणी? नको. आपल्याला तीन दिवसाड पाणी येत आहे. राहिलेले कनेक्शन, शिफ्टिंगचे कामं असतील, टाक्यांचे कामं असतील, ते कामं पूर्ण करून आपल्याला दिवसाडे पाणी घ्यायचं. आणि ज्या पद्धतीने पाच नंबर तलाव पूर्ण केला त्याच धर्तीवर एक ते चार तलाव पूर्ण करून आपल्याला रोजही पाणी घ्यायचं. तर भानगड अशी झालेली आहे, आपल्याला झाली सवय आठ दिवसाचं पाणी साठवायची आणि ती सवय मोडता मोडता वेळ जाईल. तीन दिवसाला पाणी आलं का आपण आठ दिवसाचं साठवतो, पुन्हा तीन दिवसाला आलं का पाणी फेकून द्यायचं आणि परत आठ दिवसाचं साठवायचं. आता ठीक आहे, वेळ काळानुसार वेळ काळानुसार ते सवय बदलेल, जेवढी गरज आहे आपण तेवढं साठवू.
सभेमध्ये करतो फोन.
शेवटी तुम्हालाही उन्हाळ्यापर्यंत तो अंदाज येईल. पण पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे. त्याच पद्धतीने आपण रस्त्यांसाठी निधी मंजूर करून आणलेला आहे, अनेक शासकीय इमारतींसाठी निधी मंजूर करून आणलेला आहे. आपल्या शहरामध्ये भुयारी गटर योजनेसाठी निधी मंजूर आहे आणि अनेक समाजाला आपण त्या ठिकाणी त्यांचे जे काही समाज मंदिर आहेत किंवा त्यांचे श्रद्धास्थान आहेत इथेही भरभरून निधी देण्याचं काम आपण केलेलं आहे. आपल्या जे काही ओपन स्पेस आहे तिथे काही खेळाचे किंवा व्यायामाचे साहित्यही दिलेले आणि एक आपण जिथं मध्यवर्ती ठिकाणी हायमॅक्सही बसवणार अशा अनेक गोष्टी आहेत. आता एवढा निधी मंजूर आहे तर पुढच्या वर्षभर ते निधी खर्च होत असताना ते कामं चालू राहणार आहेत. आता मध्ये आचारसंहिता आली, आता या आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या वर्षभर रस्त्यांचे कामं असतील, बाकीचे सुशोभीकरणाचे कामं असतील आपल्या शहरामध्ये चालू राहणार.
पुढचे पाच वर्ष तुम्ही देणारच आहे ना. हे मला निकालाची चिंता नाहीच आहे, मला मताधिक्य एवढं पाहिजे का माझा आवाज शासन दरबारी वाढला पाहिजे. जेवढं काम आता झालंय त्याच्या पाच पट दहा पट काम आपल्याला करायचं. त्यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, आपण मताधिक्य वाढवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा. इथे उपस्थित असलेले आपण सर्वजण तर मतदान करणारच आहे मला, परंतु माझं मताधिक्य वाढवण्यासाठी आपण आपल्या ओळखीचे लोक असतील, आपले मित्र असतील, आपले नातेवाईक असतील, या सर्वांना किमान आपण एक आठ दिवस माझ्यासाठी द्या. पुढचे पाच वर्ष तुमच्यासाठीच आहे. एक आठ दिवस आपण प्रत्येकाने दिवसभरामध्ये दहा फोन माझ्यासाठी करा. आपले जे कोणी शहरातले, ग्रामीणमधले ओळखीचे नातेवाईक असतील, मित्र असतील, कोणी असेल, त्यांना आपण सर्वांनी फोन करावे एवढी विनंती या ठिकाणी करतो. या सर्व गोष्टी मूलभूत आहेत. पाणी असेल, रस्ते असतील, गटारी असतील, स्वच्छता, या सगळ्या गोष्टी तर गरजेच्या आहेत. ह्या तर आपल्याला मिळाल्याच पाहिजे. आतापर्यंत राजकारण याच्यावरच चालत होतं. मला अनेक लोकांनी सांगितलं, एकोणीसशे सत्याऐंशी साली रेशनवर काढ सत्याऐंशीच ना, एकोणीसशे सत्याऐंशी साली आपल्या शहराला रेशनवर रेशनवर पाणी वाटप झालं. एकोणीसशे सत्याऐंशी साली माझं वय दोन होतं. हे किती वर्षापासून चालू आहे हे तुम्ही विचार करा. आणि एवढ्या वर्षानंतर आपण हा प्रश्न सोडवण्यासाठी, म्हणजे राजकारण आपण दुसऱ्या गोष्टींवर करू ना, या मूलभूत गोष्टीवर राजकारण करायचं काही कारणच नाही. शेवटी आपल्या सर्वांना नियमित पाणी पाहिजे, रस्ते चांगले पाहिजे, गटारी पाहिजे किंवा स्वच्छता पाहिजे. बाकीच्या गोष्टी आहेत राजकारण करायला. या गोष्टींसाठी मी या पाच वर्षामध्ये अतिशय निष्ठेने आणि कष्टाने काम करून या सगळ्या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत. आणि आता आपल्याला पुढच्या पाच वर्षाचं विजन घेऊन पुढे जायचंय. आपल्या कोपरगाव शहरामध्ये किंवा आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये आपण एक एम I D C मंजूर करून आणलेली. सोनेवाडी सावळी विंगच्या परिसरामध्ये एम I D C मंजूर होऊन तिथे एका कारखान्याचंही काम चालू झालेलं आहे. पाच ते सहा हजार तरुणांना, माता भगिनींना त्या ठिकाणी रोजगार मिळेल अशा पद्धतीचं नियोजन आपण त्या ठिकाणी करतोय. नवीन उद्योग कसे येतील याच्यासाठी प्रयत्न करतोय. त्याच पद्धतीने आपल्या कोपरगाव शहरामध्ये देखील आपल्याला एक एम I D C मंजूर करून आणायची.
स्टेशन रोडच्या बाजूला शासनाची साडेचारशे एकर जमीन आहे. ही साडेचारशे एकर जमीन आपल्याला एम I D सीला द्यायची आणि आपल्या तरुणांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्यायचा. अशा पद्धतीचं नियोजन माझं त्या ठिकाणी आहे. आणि या सर्व गोष्टी करण्यासाठी आपल्याला मी या निमित्ताने विनंती करायला आलो. आपण सर्वजण देणार आहेत. पुन्हा एकदा आपल्याला ही विनंती करतो, मताधिक्य एवढं पाहिजे किमान आपल्या जिल्ह्याचा रेकॉर्ड काहीतरी झाला पाहिजे. बाकीचे लोक म्हणताय का राज्याचा रेकॉर्ड करायचा, पण जिल्ह्याचा रेकॉर्ड तरी झाला पाहिजे. एवढं मताधिक्य मला अपेक्षित आहे. म्हणून आपण त्या पद्धतीने काम करावं एवढी विनंती करतो. आपण सर्वजण माझ्या मागे खंबीरपणे उभे राहिले, आपल्या सर्वांचा आशीर्वाद होता, माझे प्रयत्न होते आणि म्हणून या सर्व गोष्टी या पाच वर्षामध्ये आपण करू शकलो. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सर्व माझा विचार ऐकण्यासाठी आणि माझा उत्साह वाढवण्यासाठी या निमित्ताने उपस्थित आहात, म्हणून आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आणि येत्या वीस तारखेला, तसं वीस तारखेला सर्व लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे, ठरवलंय का नाही? किती लाडक्या बहिणी? इकडे कुठे लाडक्या बहिणी आल्या? लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी तुम्ही पण भरले काय फॉर्म? लाडक्या बहिणींनी ठरवलेलंच आहे, एक नंबर बटन, घड्याळाचं चिन्ह. तेव्हा आपण वीस तारखेला तेवढं काम आपण चोखपणाने पार पाडावं एवढी विनंती या ठिकाणी करतो. पण सर्वजण आलात त्याबद्दल मनापासून आपले सर्व.